तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आमच्या गावातली होळी खेळायला सुरुवात केलेली आहे. चला बघूया. ए बाबू आला, बाबू आला तो बघ. <laughs>
इमानदार लावतो, मानायला लावते सोड. हा, बास इथं कलरच नाही तुझी बास.
इकडे ना पाठी बोचायच्या टाकतात राहण्याच्या.
बॉच्या ती चौकाती टाकलं. ए हवा आधी
या या लगाव लगाव. हा बघा, कामावरचा खाडा करून आलाय.
आगे आगे फोन तुला. मी नाही रे, तुला पाहिजे तर कोण मोबाईल विकला मी नाही आज.
बकासूर आलेला आहे, बकासूर. हे केसांची मस्ती नको करू.
अरे केसांची मस्ती काय, केस वाचवाला.
दाढीला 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 दाढीला
हे लाव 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 रोहिता लाव.
दाढीला हो. एक नंबर, एक नंबर ना.
नवनीतची आठवण आली पाहिजे. नाकाला नाकाला पिवला लाव.
नाही आता संपला.
बंदूची गाडी बघू दे.
पावडर लावायला गेलतास काय? काय पावडर लावायला गेलतास? गुड्ड्या बोलला तोंड पुसायला गेलता तू बघ. आदेशला आदेश. हा शाबास, हा शाबास शाबास. माझे काय जागात नाही लावायला बघ. अरे ह्याचा वास मस्त आहे.
हॅपी होली.
अजून जागा तरी कुठं आहे? वैभव तिकडे बोचान पण टाकला आमचे.
नवीन कप्पल.
काय
म्हणून आलोय.
विक्टरी करा.
जरासं लवकर या आज, बापा सारखं लेट नाही आज मग. ए ए लाव लाव बाबांचे लाव. हा बरा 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 बरा. हा बरा बरा. मा एवढा लेट आहे मला तू घेतला घेतला दोन. अरे सायकलला मोडी जा, जसा काय बैलगाडीच्या पाठीत धावतोय. या आईला. गुलाल्या गुलाल्या. होली होली. बस बस बस.
थांब रे, थांब थांब, घे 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 घे.
गाडी आता आमची नंबरान बसलाय, गाडी नंबरान बसलाय. बायला थंडा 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 बाजा, थंडा बाजा. गाडी नंबरान बसले आता आपली. हो बैला थंडा बिंडा पाजलाय पद्धतशीर एकदम.
तिसरी आली आमची गाडी. आता आम्ही जाम खुश आहोत. बरेच दिवसानंतर आमचा आज गुलाल पडला आहे आणि धुलीवंदनला आम्हाला गुलाल भेटतोच दरवर्षी.
नंबर गुलाल भेटलाय, गुलाल भेटलाय आपल्याला. तर आपला आपला हा बैल म्हातारा बैल आपला जाम
म्हातारा बैल चाललाय जाम.
बैल तब्बल 13 फायनल केला आणि हे 14 वेळाला आज नंबर आला आहे, तो पण दुसरा.
चालला, तर या बैलाबद्दल तू काय सांगशील आपल्या?
आता पुढच्या जेव्हा आता 30 तारखेला नागावला आहे तेव्हा आम्ही पहिला फायनल मध्ये मारण्याचा प्रयत्न करू.
नाही ना, आपल्या बैलाचे प्रयत्न खूप सुंदर होते आणि आज गुलाल गुलाल बसलाय खतरनाक एक नंबर. गुलाल्या गुलाल्या कुठे गेला आपला? ए गुलाल्या, हा गुलाल्या बघा, सगळ्या गाड्यांवर गुलाल टाकण्याचं काम हा करत गुलाल्या.
होळीचा खेळ बघा यंदाचा. याला होली खेळा पैसे कुठे आणू.
संदीपचे दिलं दिलं 400 दिलं.
अरे भेटेल रे, भेटेल भेटेल. हे काका
तुझा
ए वाजवणारे, ए वाजवणारे.
हो मग कुठं हो चालेल, मी चालू शेतावर बोरिंगवर पाणी घ्यावं. सुन्या सुन्याला पुढं आणा, सुन्याला पुढं आणा,
पण तू अर्ध्याशी पळालास का?
सुन्या पुढे. अरे बोकड कोणतीकडे भेटेल संध्याकाळी पार्टीला.
20 किलोचा तरी पाहिजे हो, 20 किलोचा तरी पाहिजे.
हा त्या वर्षाची होळी खेळून झालेली आहे. अहो डोलं डोलं बघ,
चला चला तल्यावर जायचं मग.
सकाळी काय अवतार होता ना, आता काय अवतार झालाय विनीत. ओळखतच तरी का स्वतःला, सकाळी कसा होता. आता दुपारी जो खेळ मागितला होलीचा, त्याची पार्टीची तयारी चालू आहे, बघू शकता आपण. इकडे अख्खा बोकड घेतलेला, त्याचा मटण आहे. तयारी चालू आहे. सचिन सुद्धा स्वतः पुढाकार घेत आहे आज. अंबानी पण लवकर हजेरी लावले. अभि जर नसेल मटण बनवाल तर कसं जमल, अभि आलाच पाहिजे. चांगलं झालं पाहिजे, आधीच सांगते.
तू जरा काम कर, नुसतं बडबड करू नको, जरा काम कर.
हा मग ए सुन्या काहीतरी उदाहरण देस त्याला.
ब्लॉग मला मोठं काय आमची पोट भरवलं नाही.
इथं कोण कोण काय काय काम करते त्यांची व्हिडिओ काढून ठेव, म्हणजे नंतर
हो कल्याणला घेऊ दे जायला, सकाळी झोपला आई. हा बघ
अल्पेश, टोमॅटो घ्यायची काय बघूया बघूया. थोडं होऊ दे
मास्टर शेफ आला, चेक करा बघा मास्टर शेफ.
टाकायचं चालते ना.
टोमॅटो
तो
टोमॅटो टाकले की पकडाचं कमी होईल, तो पाणी सोडेल ना. टोमॅटो शिवाय पकडाचं कमी नाही होणार.
टाका टोमॅटो टाका, भस्कन टाक आमच्या आमच्या अंगावर उडवतो.
22 किलो मटन आहे रे.
बोल आता.
हे 2-3 बारीक तुकडे राहिले त्याचे.
हा
म्हणून खाली
दादा ऐका जरा.
हो त्यांनी मला एकदा तरी दिला, एकदा कधी माहिती काहीतरी मी बंडा काय कुठून चायनीज आणले, चायनीज पुढे चाललेलो बालाजी तर आम्ही फक्त उभं राहिलेलो, दिलं ना कधी तरी मी तुला चायनीज.
मला पण कधीच नव्हतं दिलं, कधीच नाही दिलं कधी.
तू दिलं की मी दिलं बालाजी तर आला असं तो पिशवीन फाडलं, त्यानंच खातोय.
अरे एक नंबरचा टेस्ट.
मी आणले ते चायनीज, मग मी बोललो तुला घरी घेऊन जा.
गाडी कुठे आहे माझी? ते माझी गाडी कोणतरी हाणायला गेली.
बघा सचिन आणि सुन्याच्या कृपेमुळे आम्हाला चुलीवरचं मटण खायला मिळतंय.
त्यांच्या जोडीला रवी दादा.
ऑलवेज.
हे घ्या, हे तिकडून लाव, हे इथून लाव, तर कुठूनच कमी नाही पडली पाहिजे गॅस. हे तिकडून लाव सनी.
सुट्टीच आहे ना तुम्हाला, हागा लागला तरी काय जाऊन बाथरूम मध्ये बसायचं.
काय पण बोललो मी एडिट करा तू ना, काय पण बोललो त्यानंतर मी एडिट करा तू नाही, हाय तसं टाकीन.
कलर पण येईल परत. काय जसं टाक, साप वाट लागते ना, चॅनल बंद बंद झालं.
तो त्या हे करतो अडकलेला तिथं.
हे झाकण ठेव.
हे तिथं मध्ये टाकून.
अरे हे तिथे.
पाणी ठेवा, आता थोड्याच वेळात होणार आहे. लाल बिल लाल लागली इकडं.
ज्या गोष्टीची वाट पाहतात ती आता क्षण आता काय लांब नाही.
हा.
आहे.
हे ते बघ, त्याची लाल घालते तो पोट साफ करते.
ए जरा सूर्य नमस्कार मार चल.
अरे कसला कलर आणलाय बोलतो तू आता.
झाकण ठेवा ह्याच्यावर, हा सगळा भात होईल बघ आता.
10 मिनिटं, 10 मिनिटं.
भात पण झालेला आहे दादा, पटकन जेवायला घ्यायचा आहे, पटकन जेवायला घ्यायचा आहे. फायनली झालेला आहे रे जेवण, 12 वाजलं.
परत आहे ना ती रविदा, परत आण. आपल्याकडे वाढायला आहे टाइम.
तोंड नको दाखवायला, भुकवलेली भुकवलेली तोंड दाखवायला पाहिजे तुमची. फायनली जेवायला बसली रे पोरं, होलीची पार्टी झाली, पैसे संपलो यंदाच. स्वतःच्यावर फ्लॅश मार. हा बरोबर, काय माणूस असेल बघितलं, स्वतःच्यावर फ्लॅश मारतोय व्हिडिओ करायला आल्यानंतर.